Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, चला खरेदीला जाऊया. चला खरेदीला जाऊया. Let us let us go shopping. Let us go shopping. Let us let us go shopping. Let us go shopping. Number दोन, मला हे शक्य आहे असं वाटतं. मला हे शक्य आहे असं वाटतं. मला हे शक्य आहे असं वाटतं. I think I think this is possible. I think this is possible. I think this is possible. Number three, तू माझ्यासोबत आहेस ना? तू माझ्यासोबत आहेस ना? तू माझ्यासोबत आहेस ना? You are with me right now. You are with me right. तू माझ्यासोबत आहेस ना? नंबर फोर, हे माझं आवडतं गाणं आहे. हे माझं आवडतं गाणं आहे. This is my favourite song.
This is my favourite favourite song. This is my favourite song. हे माझं आवडतं गाणं आहे. नंबर फाय, मला हे मला हे विसरायचं नाही. मला हे विसरायचं नाही. I don't I don't want to forget this. I don't want to forget forget this. I don't want to forget this. मला हे विसरायचं नाही. नंबर सिक्स, मला एक कप चहा दे. मला एक कप चहा दे. मला एक कप चहा दे. Give me a cup of tea. Give me a cup of tea. Give me a cup of tea. मला एक चहा कप दे. नंबर सेवन, तू इतका शांत का आहेस? तू इतका शांत का आहेस? तू इतका शांत का आहेस? Why are you why are you so so quiet? Why are you so quiet? Number eight, एवढं गंभीर का झालास? Why did you became so serious? Why did you became a so serious? Number nine, त्याला दिल्लीला जाऊ द्या. त्याला दिल्लीला जाऊ द्या. Let him to go Delhi. Let him let him to go Delhi.
Let him to go Delhi. त्याला दिल्लीला जाऊ द्या. नंबर टेन, त्याला बाजारात जाऊ द्या. त्याला बाजारात जाऊ द्या. Let him to go to the market. Let him to go let him to go to the market. Let him go to the market. त्याला बाजाराला जाऊ द्या. या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा आणि जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.